परिषदेत दूषित पाणी प्रकरण जिल्हाधिकाऱ्याकडे त्वरित कारवाईसाठी फिर्याद. लोणार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विभा वराडे, पाणीपुरवठा व आरोग्य सेवा अधिकाऱ्याविरोधात संविधानाचे आर्टिकल एकवीस व बी एन एस सेक्शन एकशे तेवीस I P S तीनशे अठ्ठावीसचे उल्लंघन करण्याच्या फिर्यादीसह जिल्हाधिकाऱ्याकडे त्वरित कारवाईसाठी भेट दिली. फिर्यादीनुसार लोणार शहरात दूषित पिवळसर व दुर्गंधीयुक्त पाणी वितरित केले जात आहे. जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेचे पाणी नमुन्यामध्ये बारा डिसेंबर दोन हजार तेवीस, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, अठरा सप्टेंबर चोवीस, चार सप्टेंबर चोवीस, चार मार्च पंचवीस, सतरा एप्रिल पंचवीस पाणी पिण्यास अयोग्य असल्याचे स्पष्ट निष्कर्ष नोंदवले. डॉक्टर बछिरे यांनी संपूर्ण पुरावे जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले व कारवाईची मागणी केली. या भेटीत शहर उपस्थित होते. शिवसेना पक्षाने प्रशासनाला जनतेच्या आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्याविरोधात तात्काळ कठोर कारवाई करण्याचे साकडे घातले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
च्या मुख्य अधिकारी नगर परिषदच्या यांनी गत तीन वर्षापासून जसा पदभार सांभाळला तेव्हापासून अत्यंत दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळ्या रंगाचं पाणी लोकांना प्यायला देतात. त्याविषयीचे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंतचे अणुजीवशास्त्रज्ञ यांचे अहवाल आम्ही घेतले, त्यामध्ये हे पाणी पिण्यास अयोग्य आहे. मग आम्ही सत्तावीस ऑगस्टला पोलीस स्टेशनला ही फिर्याद दिली की यांच्यावर बी बी एन एस एकशे तेवीसनुसार आणि आर्टिकल एकवीसचं उल्लंघन म्हणून मानव अधिकाराचं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याकरिता पोलीस स्टेशननी आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नसल्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनचा अहवाल कलेक्टर साहेबांकडे दिला आणि कलेक्टर साहेबांनी याच्यावर कार्यवाही करावी असं सांगण्यात आलं आणि आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून त्यावर कार्यवाही करण्यात यावी असं सांग सांगितलं आहे.